आणि हो, मा मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची ताकद आहेच, हे नाकारण्याचं काहीही कारण नाही. मा मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाने स्वबळावर लढायला हवं, आजही माझं मत तेच आहे. मी सुद्धा शिवसेना आणि आम्ही एकत्र कधीच लढलो नाही महानगरपालिकेमध्ये, आम्ही विरोधातच लढलो.
शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी आज एक स्टेटमेंट केलंय, ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या शिवसेना ठाकरे पक्ष स्वबळावर लढवणार. आणि संजय राऊतांच्या या वक्तव्यानं हा मुद्दा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे आणि याच संदर्भात माझ्याशी बोलण्यासाठी काँग्रेसचे आमदार भाई जगताप आहेत. अ, सर, तुमचं स्वागत लोकमत मुंबईमध्ये.
नमस्कार, नमस्कार, बोला.
संजय राऊतांनी जे स्टेटमेंट केलंय की स्वबळावरती महानगरपालिकेच्या आगामी निवडणुका लढणार, कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली आहे का किंवा महाविकास आघाडी संपुष्टात आली आहे का, काय वाटतं?
ते असं अनेक लोकांना वाटतं की महाविकास आघाडी संपुष्टात यावी, पण ती येणार नाही. संजय राऊत स्वतः खासदार आहेत, ज्येष्ठ आहेत आणि त्या पक्षाचे ते प्रवक्ते आहेत. दररोज ते पत्रकार परिषद घेत असतात आणि त्यांची बाजू, त्यांच्या पक्षाची बाजू ते मांडत असतात. परंतु ही बाजू म्हणजे महास्वी महाविकास आघाडीची बाजू असं म्हणता येणार नाही. त्याचं कारण मुळात असं आहे, उबाठाचे प्रमुख उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादीचे प्रमुख पवार साहेब, काँग्रेस पक्षाचे प्रमुख खारगे साहेब असतील, आमचे राहुल गांधी, मॅडम गांधी, आमच्या महाराष्ट्राचे प्रमुख चेनिथला, हे सगळं ह्या बाबतीमध्ये बोलतील किंवा त्या बाबतीमध्ये ह्या सगळ्यांचा जो निर्णय होईल तो अंतिम निर्णय असेल असं माझं ठाम मत आहे. एक गोष्ट मात्र मला सांगावीशी वाटेल आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून की महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा, ज्या वेळेला मी मुंबईचा अध्यक्ष होतो आणि त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार होतं, उद्धवजी ठाकरे आमच्या सरकारचे मुख्यमंत्री होते, तेव्हापासून मी एक गोष्ट सातत्याने म्हणालो की मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या काँग्रेसने स्वबळावर लढायला पाहिजे. हे माझं अध्यक्ष म्हणून माझं असलेलं वक्तव्य होतं. ते पार्टीचं किंवा आमच्या नेत्यांनी घेतलेला तो निर्णय नव्हता. आजही माझं मत असं आहे की संजय राऊत आज बोलले असतील किंवा याच्यापूर्वी सुद्धा अनेक लोकांनी खरं त्याच्यावर बोललेले आहेत, पण जर ते बोलले असतील तर त्यांच्या पक्षाच्या हिताच्या दृष्टीने ते बोलत असतील, तर तसंच माझं मत कायम आहे की मा मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाने स्वबळावर लढायला हवं, आजही माझं मत तेच आहे. अर्थात हे माझं मत झालं, हेच मत आमच्या पक्षा पक्षश्रेष्ठी ठरवतील असं नाही. जे काही ठरेल ते एकत्रितरित्या ठरेल आणि महाविकास आघाडीमध्ये जे बिघाडी करण्याचा अनेक जण प्रयत्न करत आहेत ते त्यांनी त्यांनी करत राहावं, परंतु त्याच्यात काही बिघाडी होणार नाही. एक गोष्ट मला मुद्दाम आपल्या आपल्याला सांगावीशी वाटेल. स्थानिक स्वराज्य संस्था हा एक वेगळा विषय आहे, लोकसभा हा वेगळा विषय आहे. लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे वेगळे वेगळे विषय आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था ही तिथल्या कार्यकर्त्याच्या जीवावर आम्ही लढत असतो, त्यामुळे तिथल्या कार्यकर्त्याचं मत काय आहे, सगळ्या पक्षाच्या, मग सेनेच्या, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं काय मत आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं काय मत आहे, राष्ट्रवादीच्या, हे सगळं कन्सिडर केलं जातं. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था ह्या तिथल्या परिस्थितीनुसार त्या लढल्या जाव्यात. आणि आपल्या माहितीकरता यापूर्वी सरकार असताना सुद्धा काही ठिकाणी आम्ही वेगळे वेगळे लढलेलो आहोत. म्हणजे शिवसेना वेगळी लढलेली आहे, आम्ही वेगळे लढलेलो आहोत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असा विचार करणं जे आहे किंवा त्याचं जे हे काही हे माध्यमातून केलं जातंय ते तितकंसं मला पटत नाही. कारण संजय राऊत नेहमीच त्यांचं दररोज पत्रकार परिषद घेऊन ते काही बोलत असतात आणि त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे, मी माझं मत मांडलेलं आहे, आमच्या पक्षाचे प्रमुख त्यांचं मत मांडतील. परंतु राज्याला काळीमा लावणारा हे जे प्रकरण आहे त्याचं काय? त्याच्यापासून लक्ष महाराष्ट्राच्या जनतेचं विचलित करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस आपलं सरकार करतंय का? माझा प्रश्न तुम्हाला आहे.
सर, खरं तर मुंबईमध्ये मनपामध्ये अजूनही ठाकरेंची ताकद ही दिसतीये आणि आत्ता घेतलेल्या ह्या स्वबळाच्या भूमिकेमुळे कुठेतरी मुंबईत काँग्रेसला फटका बसण्याची शक्यता आहे का?
नाही, असं आहे की बघा, संघटन हे संघटन असतं आणि आज जरी शिवसेनेमध्ये जरी फूट झाली असेल तरीसुद्धा माननीय बाळासाहेब ठाकरेजींनी जी संघटना उभी केली ते असं होत नाही, असं लगेच सगळं संपलं असं होत नाही. एका निवडणुकीने किंवा एका निवडणुकीच्या ह्याच्याने निकालाने असं कुठलीही संघटना निकाली निघत नाही. आणि हो, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची ताकद आहेच, हे नाकारण्याचं काहीही कारण नाही. परंतु त्याबरोबर काँग्रेसची ताकद स्वबळावरची होतीच आहे आणि राहील. यापूर्वी सुद्धा शिवसेना आणि आम्ही एकत्र कधीच लढलो नाही महानगरपालिकेमध्ये, आम्ही विरोधातच लढलो. अगदी गेल्या पंचवीस वर्षामध्ये सत्तेमध्ये असताना शिवसेना आणि भाजप कित्येक वेळेला एकत्र लढले, कित्येक वेळा विरोधात लढले, परंतु काँग्रेस आणि शिवसेना एकत्र कधीच लढली नाही. तरीसुद्धा आमचे एकेकाळी चौऱ्याहत्तर आमचे हे होते आमचे कॉर्पोरेटर होते, नगरसेवक एक्कावन्न होते. अगदी गेल्या निवडणुकीमध्ये ते एकतीसवर आम्ही आलो. म्हणजे आम्ही स्वबळावर ह्याच्यापूर्वी लढलेलो आहोत आणि दोनशे सत्तावीसच्या दोनशे सत्तावीस सर्व जागांवर लढलेलो आहोत. त्यामुळे त्याच्यामुळे काही ताकद कमी होईल किंवा वाढेल हा प्रश्न वेगळा, तो प्रश्न या घडीला इथे लागू होत नाही. एवढं मात्र नक्की की या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे संस्थेमध्ये ज्या निवडणुका असतात त्याचा विचार हा स्थानिक कार्यकर्त्यांच्या मतावर अवलंबून असतो आणि तो तशा पद्धतीने घेतला जाईल.
खरं तर वडेट्टीवारांचं जे एक वक्तव्य होतं त्यावर संजय राऊत असं म्हणाले होते की त्यांच्या वक्तव्याचा उल्लेख करत की हरियाणा आणि काश्मीरमध्ये शिवसेना काँग्रेससोबत होती का, मग तिथे काँग्रेस का हरली?
नाही, असं आहे की ठीक आहे, मला असं वाटतं की आता आपण त्या गोष्टीवर वडेट्टीवार आमचे नेते आहेत, मंत्री राहिलेले आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत आणि अतिशय सक्षमपणे त्यांनी काम केलेलं आहे सभागृहामध्ये. त्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडताना त्यांनी काही गोष्टी बोलल्या असतील, परंतु माझा प्रश्न संजय राऊतांना असा आहे की यू पीमध्ये शिवसेना लढली होती असं मी ऐकलं होतं, राजस्थानमध्ये शिवसेना लढली होतं असं मी ऐकलं होतं. असं नका करू. कोण काय कोणाचं एकमेकाचं जेव्हा आम्ही हात धरून एकत्रितरित्या जेव्हा महाविकास आघाडी आपण निर्माण केली आणि ते एकाच उद्दिष्टाने ज्यांनी महाराष्ट्र नासवला, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मा महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकराला मूठ शाहू शाहू फुले आंबेडकर विचाराला मूठ माती देण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या विरोधात आपण एकत्र राहिलो. आणि म्हणून कुठेतरी तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी तुम्ही हे असाल, तुमची ताकद असेल आणि जी आहे आम्ही मान्य केलेली आहे. लोकसभेमध्ये सुद्धा आम्ही एकत्रितरित्या आपण आलो, विधानसभेमध्ये सुद्धा आपण एकत्रित आलो. नाहीतर मुंबईमध्ये सगळ्यात जास्त जागा तुमच्या विधानसभेच्या मुंबईत आलेल्या आहेत, त्या काय एकट्याच्या बळावर आल्यात का? असं काही समजण्याचं कारण नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की माध्यमांनी ह्याचं काहीतरी हे करून विषय किंवा इश्यू करून त्याची चर्चा करण्यापेक्षा वाल्मिक कराडची चर्चा जास्त करा.
खरं तर वर्षा गायकवाड पण असं म्हणाल्या की या सगळ्या ह्याच्यात संजय राऊत यांनी मीडियासमोर स्टेटमेंट देताना आधी महाविकास आघाडीतल्या वरिष्ठ नेत्यांशी किंवा त्यांच्यासोबत काम करणाऱ्या नेत्यांशी संवाद साधायला हवा होता. तर काय वाटतं या सगळ्या राऊतांच्या भूमिकेवर संवाद कुठेतरी कमी पडलाय का महाविकास आघाडी?
आता वर्षा गायकवाड ह्या स्वतः मुंबईच्या अध्यक्षाच आहे, त्यामुळे त्यांचं म्हणणं चुकीचं अजिबात नाही की अशा काही महत्त्वाच्या गोष्टीची चर्चा जी असते ती त्या त्या ह्याच्याने झाली पाहिजे. जसं मी आत्ता म्हणतोय तेव्हाही म्हटलं होतं अध्यक्ष असताना, मला असं वाटतंय की काँग्रेसने एकटं लढायला पाहिजे, पण त्याचा अर्थ पार्टीला वाटतं किंवा पक्षाला वाटतं असं नाही.
मी आजच्या घडीला माजी अध्यक्ष आहे आणि आमदार आहे, परंतु संजय राऊत हे त्या पक्षाचे खासदार अनेक वर्ष आहेत आणि प्रमुख नेत्यांपैकी एक आहेत. त्यांनी मला असं वाटतं की वर्षाताई म्हणतात ते बरोबर आहे की सगळ्यांजवळ चर्चा करून झाली असती तर सोपं झालं असतं. म्हणजे ही तुम्हाला ही म्हणजे हाच विषय लावून धरण्याची कदाचित संधी मिळाली नसती आणि वाल्मिक कराडला बाजूला ठेवून हा विषय जो चालवला जातोय मीडियामध्ये तो झाला नसता प्रयत्न.
अ, सर, एकूणच अ, हे सगळं बघता आदित्य ठाकरे सतत मुंबईतल्या प्रश्नांसंदर्भात बोलतात आणि मागच्या अनेक वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर ठाकरेंचीच सत्ता आहे. पण अजूनही मुंबईतली अशी कोणती कामं आहेत जी अगदी मूलभूत गरजा आहेत, सुविधा आहेत, ज्या अजूनही नागरिकांना मिळत नाहीयेत, अशी कोणती कामं तुम्हाला वाटतात?
हे बऱ्याच आहेत. असं म्हणजे आदित्य ठाकरे हे आजच नाही, मंत्री असताना सुद्धा त्यांनी मुंबईच्या दृष्टीने आणि फार चांगलं काम केलं त्या याने, त्या तरुण मुलाने, हे कोणाला नाकारताच येणार नाही. आणि महानगरपालिकेबद्दलचा आदित्य ठाकरेंचा अभ्यास चांगला आहे, कारण आम्ही विरोधात असून आम्ही म्हणतो, त्यावेळेला विरोधात होतो आम्ही, पंचवीस वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर नव्हतो तरीसुद्धा मी सांगतोय. परंतु एक मात्र नक्की की मुंबईच्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये खूप बारकाईने आणि गंभीरपणे काम करणं आवश्यक आहे.
काय वाटतं सर, जर प्रामुख्याने तीन जर का गरजा सांगायच्या झाल्यात की मूलभूत समस्या आहेत ज्या अजूनही सोडवल्या गेलेल्या नाहीयेत, काय वाटतं अगदी?
नाही, कसं आहे की मुंबईचा ट्रॅफिक जे आहे हा एक मोठा विषय आहे. आता सी लिंक हा आमच्या आमची ज्या वेळेला आघाडी होती, आम्ही आम्ही आणि राष्ट्रवादी सत्तेत होतो आणि त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेला हे सी लिंकचं सुरू झालं. हा आता जो तुम्ही हे पाहता राजीव गांधी हे जो पाहता सी लिंक, तो सुद्धा त्याच वेळेला काँग्रेसच्या काळामध्ये झाला. अर्थात त्याच्या पुढच्या सरकारांनी दोन पावलं पुढं करून ते केलेलं आहे. मुंबईची मेट्रो असेल, मुंबईचं सी लिंक असेल, ह्या सगळ्या गोष्टी मुंबईच्या ट्रॅफिकशी निगडित आहेत आणि त्यातला प्राधान्य देऊन ते होणं आवश्यक आहे. मुंबईच्या रस्त्यांचं हे आहे, कॉन्क्रिटीकरण आहे. किती वर्ष आपण पाहतोय तेच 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 तेच, आता पंचवीस तीस वर्ष आपण तेच पाहतोय, तरीसुद्धा सगळीकडे फार चांगलं परिस्थिती असं नाही. विशेषतः मुंबईच्या नागरिकांचा याचा प्रश्न आहे, हेल्थचा, आरोग्याचा खूप गरज आहे. मुंबईमध्ये महानगरपालिकेने मोठी मोठी ही जी आहेत हॉस्पिटल्स बांधणं आणि चालवणं, ही जेवढी हॉस्पिटल आपण बघता ही सगळी काँग्रेसच्या काळामध्ये झालेली आहे आणि म्हणून ती आरोग्याची व्यवस्था आहे. मुंबईच्या झोपडपट्टीचा प्रश्न फारच विदारक आणि फारच जटिल असा प्रश्न आहे. त्यांच्या पाण्याचा प्रश्न आहे. त्यामुळे हे सगळे मूलभूत प्रश्न मी सांगितले तुम्हाला. आरोग्य झालं, इन्फ्रास्ट्रक्चर झालं आणि या याच्या ज्या गोष्टी आहेत, विशेषतः ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये जे म्हणालो, ह्या सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आहे. त्या होत पण आहेत, ज्या वेगाने व्हायला पाहिजेत त्या होत नाहीये.
काँग्रेसची पुढची भूमिका काय असणार आहे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात?
नाही, त्याच्या बाबतीमध्ये अधिकारवाणीने बोलण्याचा माझा अजिबात अधिकार नाही. मी अध्यक्ष नाही आणि मी जर अध्यक्ष असतो तरी जोपर्यंत आमच्या केंद्रीय नेतृत्वाकडनं काही ठरत नाही किंवा एक गोष्ट आम्हाला सांगितली जात नाही तोपर्यंत त्या बाबतीमध्ये बोलणं तितकंसं योग्य होणार नाही. परंतु एवढं मात्र नक्की की जे मी सुरुवातीपासून म्हणतो आहे, हे माझं वैयक्तिक मत मी मांडलेलं आहे. परत एकदा मांडतोय की काँग्रेसने स्वबळावर काँग्रेसने मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिका लढ लढणं आवश्यक आहे. अर्थात हे करत असताना महाविकास आघाडी याला जर या प प्रश्नामुळे किंवा ह्या एका विषयामुळे जर महाविकास आघाडीला कुठेतरी अडचण येत असेल तर त्याचा विचार आमच्या नेतृत्वाने करून साधक बाधक विचार किंवा निर्णय घेणं आवश्यक.
धन्यवाद सर. खरं तर या संपूर्ण जे संजय राऊतांनी वक्तव्य केलेलं होतं तर त्याच्यामध्ये कुठेतरी महाविकास आघाडीचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याची आवश्यकता होती, तर तो संवाद कुठेतरी साधला गेलेला नव्हता. त्यांची जी भूमिका आहे ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे, ती भूमिका म्हणजेच काँग्रेस पक्षाची भूमिका आहे असं नाही, असं सुद्धा भाई जगताप यांनी सांगितलं.